नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सध्या सगळ्यांना माहीत आहे, जे जे सिडकोची प्रतीक्षा करत होते किंवा सिडको लॉटरीसाठी वाट पाहत होते त्या सगळ्यांना माहीत आहे की सध्या सिडकोने जी स्कीम आणलेली आहे सिडको मेगा हाऊसिंग स्कीम, तर याच्यामध्ये उच्च उत्पन्नधारकांनाही एल आय जीत संधी. ज्यांचे वार्षिक उत्पन्न हे वीस लाखाच्या पुढे किंवा तीस ते पस्तीस लाख रुपयापर्यंत आहेत अशा अर्जदारांना सुद्धा त्यांची नावनोंदणी करत आहेत आणि ते पात्र आहेत, कारण सिडकोनेच त्यांना पात्र केलेले आहे. आता तुम्ही म्हणाल इतके उत्पन्न असणारे एल आय जीसाठी कसे पात्र आहेत, ते कसं काय एल आय जीसाठी अर्ज करू शकतात, तर ते आपण पाहूया. त्याआधी आपण म्हाडाबद्दल पाहूया. जर आपण म्हाडा लॉटरीचं बुकलेट पाहिलं किंवा म्हाडा लॉटरीची माहिती जर पाहिली तर म्हाडा लॉटरीमध्ये ई डब्ल्यू एस गटासाठी वार्षिक उत्पन्न हे सहा लाखपर्यंत असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर एल आय जीसाठी उत्पन्न मर्यादा नऊ लाखापर्यंत आहे, एम आय जीसाठी उत्पन्न मर्यादा बारा लाखापर्यंत आहे आणि एच आय जीसाठी ही कमाल मर्यादा नाही. म्हणजे एच आय जी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल एच आय जी गटातील व्यक्तीला तर त्याचे उत्पन्न मर्यादेची जी अट आहे ती बारा लाखाच्या पुढे आहे. तसेच अजून एक अटीशर्ती आहेत म्हाडामध्ये. ई डब्ल्यू एस म्हणजे अत्यल्प उत्पन्न गटातील व्यक्ती ही अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकते. म्हणजे ई डब्ल्यू एस व्यक्ती ही ई डब्ल्यू एस आणि एल आय जीमध्ये अर्ज करू शकते. त्याच्यानंतर एल आय जीमधील व्यक्ती ही एल आय जी आणि एम आय जी गटासाठी म्हणजे अल्प उत्पन्न गटातील व्यक्ती अल्प उत्पन्न गट आणि मध्यम उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. तर मध्यम उत्पन्न गटातील व्यक्ती ही मध्यम आणि उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकते. परंतु उच्च उत्पन्न गटातील व्यक्ती केवळ उच्च उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकतात. ही आहे म्हाडाची उत्पन्न मर्यादा. आता हीच मर्यादा सिडकोमध्ये कशी दिलेली आहे, तर सिडकोची जी आता सध्याची जी लॉटरी आहे, सव्वीस घरांची योजना आहे, त्याच्यामध्ये अल्प उत्पन्न गटासाठी अर्जदाराचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न हे सहा लाखापेक्षा अधिक असावे, म्हणजे सहा लाखापेक्षा अधिक असावे. एल आय जी श्रेणीसाठी कोणतीही उत्पन्न मर्यादा नाही, म्हणजे सहा लाखाच्या पुढे किती लाखापर्यंत असायला पाहिजे ही उत्पन्न मर्यादा इथे दिलेली नाही आहे आणि त्याच्यामुळे सहा लाखापेक्षा जास्त कितीही उत्पन्न मर्यादा असणारे व्यक्ती अर्जदार या लॉटरीसाठी नावनोंदणी करत आहेत. म्हणजे एकूण काय तर सिडको महामंडळाने सव्वीस हजार परवडणाऱ्या सदनिकांची सोडत ही दसऱ्याच्या मुहूर्तावर जाहीर केली आणि त्यानंतर त्याला एक महिन्याची मुदतवाढही देण्यात आली. ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ते आता अकरा डिसेंबरपर्यंत असणार आहे आणि तुम्हाला जे पेमेंट आहे, submission of preference and payment of booking amount, ही आधीची जी तारीख होती ती सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत होती, आता ती वाढून सत्तावीस डिसेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. आणि लॉटरीची जी डेट आहे ती अजूनही गुलदस्त्यातच आहे. ही लॉटरी कधी निघेल ते अजूनही सांगण्यात आलेलं नाही. परंतु याच्या ज्या किमती आहेत ते सुद्धा गुलदस्त्यात ठेवण्यात आलेले आहेत. एक तर अल्प उत्पन्न गट म्हणजे एल आय जी या श्रेणीतील म्हणजे सहा लाखापेक्षा अधिक उत्पन्न असणाऱ्या इच्छुकांमध्ये अमर्याद उत्पन्न असणाऱ्यांना सिडकोने संधी दिल्याने वार्षिक उत्पन्न तीस ते पस्तीस लाख रुपये असणारे अर्जदार त्यांची नावनोंदणी करत आहेत. तसेच नवी मुंबईत स्वतःचे पक्के घर नसावे ही अट असल्याने सिडकोच्या सोडत प्रक्रियेत नवी मुंबई वगळून इतर ठिकाणी घरे असणारे उच्च उत्पन्न गटातील इच्छुकांना संधी मिळणार आहे. जसं की ज्याचं घर मुंबईत आहे, ज्यांचं घर पुण्याला आहे आणि त्यांना ही सगळी माहिती मिळाली तर ते सुद्धा या घरांसाठी इच्छुक आहेत, कारण त्यांच्याकडे पैसा आहे आणि ते एल आय जीसाठी पात्र ठरत आहेत. ज्या अर्जदाराचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न सहा लाखापेक्षा अधिक आहे त्या अर्जदाराला अल्प उत्पन्न गटाच्या श्रेणीत सिडकोने पात्र ठरविले आहे. सिडकोने त्यांच्या संकेतस्थळावर दोन वेळा माहिती पुस्तिकेमध्ये बदल केला. पहिल्या माहिती पुस्तिकेमध्ये वाशी व खारघर स्थानकाजवळील घरांचा उल्लेख होता. नवीन पुस्तिकेत या घरांचा उल्लेख करण्यात आला, मात्र यामध्ये पान क्रमांक सतरावर अल्प उत्पन्न गट म्हणजे एल आय जी श्रेणी ब शपथपत्रामध्ये फॉर्म ब नमुन्यानुसार अर्ज करण्याचे सुचविले. त्यामध्ये उत्पन्न, नवी मुंबईत कुठेही पक्के घर नाही, जात प्रमाणपत्र अशी माहिती दर्शविण्यात आली. तसेच सदनिका विक्री करताना हस्तांतर शुल्क, सदनिकेचा जर ताबा मिळाला तर ताबा मिळाल्यानंतर तीन वर्षानंतरच सदनिका विकता किंवा समान आरक्षण गटातील व्यक्तीलाच हस्तांतरित करता येईल. त्यासाठीही सिडकोची हस्तांतरण परवानगी तसेच हस्तांतरण शुल्क भरावे लागेल असेही सिडकोने स्पष्ट केले आहे. ही एल आय जी गटासाठी मी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर सिडकोच्या सोडत प्रक्रियेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. सिडकोच्या संकेतस्थळावर प्रक्रियेसाठी माहिती पुस्तिका प्रसिद्ध केलेली आहे. त्यानुसारच अर्जदारांनी नावनोंदणी करावी. संबंधित कागदपत्रे जोडणे अनिवार्य आहे. काही अडचण असल्यास टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधता येईल असे म्हणणे आहे प्रिया रातांबे, जनसंपर्क अधिकारी, सिडको मंडळ. आता ही सगळी माहिती पाहता किंवा ही सगळी अपडेट घेता डोक्यात एकच प्रश्न येतो, ही जी सोडत असेल किंवा ही जी सिलेक्ट माय सिडको होम योजना असेल, माझ्या पसंतीचे सिडकोचे घर, हे सर्वसामान्य जनतेला परवडेल का? सर्वसामान्य जनतेला माझ्या पसंतीचे घर निवडता येईल का? कारण घरांच्या किमती अजूनही गुलदस्त्यात आहेत आणि इथे उच्चभ्रू अर्जदार या योजनेसाठी, या लॉटरीसाठी नाव नोंदणी करत आहेत. सो उच्च उत्पन्नधारकांनाही एल आय जीत संधी, याबद्दल हीच माहिती मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.